राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता राज्यातील त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीची दोन हजाराचा आठवा हप्ता आज जमा होत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासाठी बघा दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. या निधी थेट बँकेच्या खात्यात आता वितरित करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही पत्रकार परिषदेत माहिती दिलेली आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता आज होणार आहे जमा. आता शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे, कोणते शेतकरी पात्र आहे, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो बघा, पी एम किसान योजना व केंद्र सरकारच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून ही चालवली जाते. आणि बघा शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनाची ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून ही योजना चालवली जाते. आता बघा शेतकरी मित्रांनो, कालच पत्रकारांना बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक पत्रकारांनी नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता कधी देणार असा प्रश्न देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारला. तेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे उत्तर दिले की बघा आता यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की आम्ही आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता आता सोडण्यासाठी दोन हजार कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ते पैसे आता आम्ही काही मोजक्याच बँकांना या ठिकाणी पाठवण्याचे ठरवलेले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या बारा बँकांना देऊन टाकली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा मुख्यमंत्र्यांनी ही विस्तार माहिती सांगितली. तसेच नमो शेतकरी योजनाचा हप्ता सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी मिळणार नसल्याचे सुद्धा सांगितलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो काय मिळणार नाही बघा, ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे दोन हजार रुपये एकवीसव्या हप्त्याचे जमा झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी बँकांना आम्ही या ठिकाणी दिलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता त्यामुळे बघा तुम्हाला जर पी एम किसान योजनांचा एकवीसवा हप्ता दोन हजार रुपये बँकेच्या खात्यावरती मिळाला असेल तर आता बघा आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता घेण्यासाठी तयार राहायचा आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेमध्ये हे पैसे आज सोडण्यात आलेले आहे तुम्ही नक्कीच पाहायचं आहे. शेतकरी बांधवांनो बघा आज डबल खुश होणार आहे, कारण की शेतकरी बांधवांनो बघा आज पीक विम्याचे सुद्धा पैसे मिळणार आहे. आता आज वाटपाचा पहिला दिवस आहे, कारण की आता बघा चौदा जिल्ह्यामध्ये आज पहिल्या दिवशीच म्हणजेच की बघा दोन हजार नमोचा आठव्या हप्त्याचे या ठिकाणी सोडण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सरकारने दोन हजार कोटी रुपयाचे या बारा महत्त्वाच्या बँकामध्ये सोडले आहे. आता मागच्या वेळेस बघा शेतकऱ्यांना मोठा गैरसमज झाला होता, कारण बघा अनेक बँकांना लवकरच पैसे खात्यात सोडले नव्हते आणि शेतकरी मित्रांनो काही बँकांना I F C code नाही, तसेच अनेक छोट्या बँकमध्ये आता बघा छोट्या बँक मोठ्या बँकमध्ये आता विलंगी विलिनीकरण झालेले आहे. त्यामुळे सरकारने फक्त याच बारा बँकेची यादी अशा स बघा सिलेक्ट केलेली आहे, ज्यामध्ये पैसे सोडण्याचे सरकारने ठरव म्हणजे की ठरवलेले आहे. कारण की बघा शेतकरी मित्रांनो आता पैसे जेव्हा सरकार सोडेल तेव्हा झटपटच पैसे शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता लक्षपूर्वक आहे का, अशा बारा बँकेची यादी सरकारने तयार केलेली आहे आणि या बारा बँकेमध्ये या चौदा जिल्ह्याची यादी या ठिकाणी दिलेल्या पाहायला मिळत आहे. तर यासाठी शेतकरी मित्र बघा या दोन हजार कोटी रुपयाचे चेक बँकांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचा पाहायला मिळाले आहे. आज बघा सकाळपासूनच अनेक शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचे दोन हजार रुपये जमा झालेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर तुम्हाला हे पैसे आले नसतील तर पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता तुमच्या खात्यात आता डायरेक्ट वितरित होणार आहे. कारण येणारा काही कोणकोणते शेतकरी बांधव हे पैसे मिळणार आहे, म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा कोणकोणत्या शेतकरी बांधवांना हे पैसे मिळणार आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्या लक्षपूर्वक पाहायचं आहे. कारण की पी एम किसानचा जो लाभार्थी होता त्यांनाच यादीच्या बँकेंना देऊन टाकलेली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता मिळाला का, बघा जर मिळाला असेल तर आता तुम्ही तयार राहायचं आहे, कारण पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये आता मध्ये तुमच्या बँक खात्यात बघा अशा प्रकारे पी एम किसानचे दोन हजार रुपये आहे. अशा प्रकारे सेम टू सेम नमो नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये आज पहिल्याच दिवशी या चौदा जिल्ह्यामध्ये वाटप करण्यात येणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा लक्षपूर्वक बघायचं आहे तुम्हाला, कारण की पहिल्या बघा पहिल्याच या टप्प्यात या चौदा जिल्ह्याची लिस्ट सांगण्यात आलेली आहे. त्यामध्ये बघा कोणत्या जिल्ह्यामध्ये समावेश करण्यात आलेले आहे, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे संपूर्ण देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे. म्हणजे की बघा ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा हप्ता मिळाला त्या शेतकऱ्याला नमोचा हप्तासुद्धा मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो आणि आता कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी किती शेतकरी पात्र आहे हे सुद्धा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आता सर्वप्रथम आता शेतकरी मित्र आपण जाणून घेऊया की आता बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये किती शेतकरी नमो शेतकरी योजनांचा आठवा हप्ता किती शेतकऱ्याला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा च छत्रपती संभाजीनगरमध्ये आता शेतकरी बघा शेतकरी मित्रांनो सदतीस लाख शेतकरी या योजनासाठी म्हणजे की सदतीस लाख शेतकऱ्याला आता आठवा हप्ता मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा अडतीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता नमोचा हप्ता मिळणार आहे. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो बघा बेचाळीस शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा बेचाळीस लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्र बघा आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. तसेच बघा नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो तेहतीस लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे नमोचा आठवा हप्ता जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचा आठवा हप्ता आता जमा होणार आहे. तसेच बघा बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचवीस लाख शेतकरी आता हिच्यात पात्र ठरण्यात आलेले आहे. आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा चोवीस लाख शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो आता बघा समोरचा जिल्हा म्हणजेच की बघा जालना. आता जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा एकोणवीस लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे बघा नमोचा आठवा हप्ता आता जमा होणार आहे. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो अठरा लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. तसेच बघा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्तावीस लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा लाख शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. आता समोरचा जिल्हा म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो अकोला जिल्हा आहे. आता अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अठरा लाख शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या पात्र शेतकऱ्याला आता पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आता योग्य रीतीने लवकरच पैसे जमा व्हायला यासाठी त्यांच्या बँकेत मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या बँकेत पैसे मिळणार आहे? सर्वप्रथम बघा शेतकरी मित्रांनो कोटक महिंद्रा बँकमध्ये पैसे मिळणार आहे आणि यासाठी बघा एच डी एफ सी बँकमध्ये सुद्धा पैसे मिळणार आहे. Indian bank, Axis C bank, I C I C bank, Yes bank, bank of India, Maharashtra bank, post office bank आणि एस बी आय बँक म्हणजे की त्या बँकेला बघा महाराष्ट्रामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असं म्हणतात. या निवडक बँकांना यादी देण्यात आलेली आहे. या बँकेमध्ये लवकरच पैसे सोडले जाणार आहे. सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, परंतु नमो शेतकरी योजनाचे दोन हजार रुपये तुम्हाला अटी व पात्रतानुसार या ठिकाणी मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे वार्षिक उत्पादन अडीच लाखापेक्षा आतमध्ये आहे त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. जर तुमच्या अडीच लाखापेक्षा जास्त उत्पादन असेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. तसेच ज्या शेतकऱ्याची जमीन सातबाऱ्यावर जास्त नावावर असेल तर त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे पी एम किसानचा हप्ता मिळूनही नमोचा हप्ता न येणारी शक्यता आहे. हे पैसे घेण्यासाठी आधार कार्ड बँकला लिंक असणे आवश्यकता आहे. जर तुमचं आधार कार्ड बँकला लिंक नसेल तर तुम्हाला पैसेसुद्धा मिळू शकणार नाही. तर शेतकरी मित्रांनो आपण हे बघा हे दोन अटी महत्त्वाचे आहे आणि आता आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे संपूर्ण माहिती आपण सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.